Namaskar विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज बघू शकता, दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक चांगली भेट दिलेली आहे. ते म्हणजे की टाइम टेबल रिलीज करून टाकलं आहे, टेंटेटिव्ह टाइम टेबल. एवढ्या वर्षी बघू शकता, स्टुडंट लोकांची पहिलेच मागणी असते की एक्झामच्या पहिले एक वर्ष पहिले जर टाइम टेबल भेटला असेल तर त्या हिशोबानं नियोजन करता येतं. त्याच बघू शकता की आयोगाने रिस्पेक्ट ठेवून बघू शकता पूर्ण टाइम टेबल रिलीज केलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत की कसं कसं काय काय दिलंय. त्यांनी 2025च्या मुख्य परीक्षेचे डेट पण जाहीर करून टाकलेले आहेत. आपल्याला माहित असेल की राज्यसेवा पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबरला आहे, गट ब पूर्व परीक्षा 21 डिसेंबरला आहे, गट क पूर्व परीक्षा 4 जानेवारीला आहे. आणि त्याच्यानंतरचे आता बघू शकता आपल्याला टाइम टेबल त्यांनी दिलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेचे अंदाजित वेळापत्रक सन 2026, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025, म्हणजे 9 नोव्हेंबरला जी परीक्षा होणार आहे त्याची मुख्य परीक्षा कधी होणार आहे आपण बघूया. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये होणार आहे, तर 29 मार्च 2026ला त्याची मुख्य परीक्षा होणार आहे. 29 मार्च, 5 एप्रिल, 18 एप्रिल, 19 एप्रिल, 26 एप्रिल. बघू शकता की पूर्ण ऑलमोस्ट एक महिना चालवणार आहेत ते परीक्षा. आणि निकालाचा अंदाजित महिना पण दिलाय की जुलैमध्ये निकाल लावतील पुढच्या वर्षी आणि मग ऑगस्टमध्ये इंटरव्ह्यू येऊन मला वाटते त्या इंटरव्ह्यू ज्या दिवशी संपेल त्या दिवशीच रिझल्ट लागेल. म्हणून बघू शकता की within a span of 8 months, 8 महिन्याच्या आत आपल्याला दोन दोन परीक्षा द्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर तयारीला सुरू करा. तसेच वन सेवा मुख्य परीक्षेचा पण बघू शकता की टाइम टेबल दिलेला आहे. मुख्य परीक्षेचा 5 मेला होणार आहे. तसेच वन सेवा मुख्य परीक्षा झाली, स्थापत्य असेल, कृषी सेवाची बघू शकता की दिनांक मुख्य परीक्षा 16 मेला होणार आहे. की 2025च्या परीक्षेची डेट पण दिली आहे. तसेच आपण बघू शकता तर कंबाईनचा बघू शकता, Mains चं त्यांनी डेट्स काय दिलेली आहे आपण एकदा. आपल्याला माहिती आहे की 21 डिसेंबरला पूर्व परीक्षा होणार आहे कंबाईनची. आणि आता बघू शकता मुख्य परीक्षेचा टेंटेटिव्ह शेड्यूल यांनी दिलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की दुय्यम निरीक्षक आणि हे सर्व जागा पण वाढणार, 100% शुअर आहे. त्याच्यात आपल्याला माहिती आहे की एकच दिवस सिंगल पेपरमध्ये होऊन जाणार आहे, म्हणजे एकाच दिवसात परीक्षा होणार आहे. आणि परीक्षेचा दिनांक दिलाय 17 मे 2026 आणि याचा निकाल आहे सप्टेंबर, म्हणजे मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 3.5 महिना घेणार आहेत आणि 3.5 महिन्याच्या आत आपल्याला निकाल लागणार आहे. लक्षात ठेवा, 17 मेला याची Mains होणार आहे. तसेच महाराष्ट्र गट सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, यस, ही तर माहिती आहे 4 जानेवारीला होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याची जी गटकची Mains आहे ती 7 जूनला होणार आहे आणि रिझल्ट पुन्हा एकदा सप्टेंबर महिन्यात लावण्यात येईल. यस, तसेच बघू शकता दिवाणी न्यायाधीश मागणी पत्र प्राप्त झाल्यावर सर्व बघू शकता जागा आणि ते डेट फिक्स करतील, स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. आता मेन मुद्द्याकडे वळूया की राज्यसेवा 2026, यस, UPSCनी पण ऑलरेडी टाइम टेबल जाहीर केलेला आहे. तसेच आता MPSCनी पण जाहीर केलेलं आहे की आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवर परीक्षा होणार आहे. सगळे पेपर लिहायचे Mains चे सर्व विथ ऑप्शनल क्वालिफाईंग लँग्वेजेस आहेत. पूर्ण बघू शकता की 1750 मार्काचं हे होणार आणि 2275 मार्काचा इंटरव्ह्यू, अशी जी मोठी प्रोसेस चालणार आहे. आणि बघू शकता महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2026 डिसेंबरमध्ये ॲड येईल याच वर्षी आणि 31 मे 2026ला Prelims होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, ही डेट तुमच्या माइंडमध्ये आत्ताच हे करा आणि दिवाळीचा मस्तपैकी दिवाळी एन्जॉय करून तुम्ही डायरेक्ट प्लॅनिंगमध्ये लागा जे पुढच्या वर्षीची तयारीत आहे. 31 मे 2026 should be your target. जास्त नाही राहिलेले, जर पुढच्या वर्षीचे फक्त 5 महिने आणि आत्ताचे 2, 7 महिने आहेत. त्यात पण स्ट्रॅटर्जी आपण एक बाय एक घेऊन येऊ. जसं आपल्या ऑफलाईन सेंटरमध्ये बरेच कामं चालतात, आन्सर रायटिंग सेशन असतील, एथिक्स सारखे विषय असतील आणि सर्व मराठी असेल, इंग्लिश असेल, त्याची टेस्ट सिरीज हे आपल्या इथं ऑफलाईन सेंटरला चालतच असतात. कोणाला जर कोण मुंबईत राहत असेल, मग ऑफलाईन सेंटर आमचे दादर आणि बोरिवली इथे आहे, तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करू शकता. इथं पूर्ण फ्री मेंटरशिप आम्ही चालवतो. तसेच राज्यसेवा मुख्य परीक्षा 2026ची बघू शकता की 3 ऑक्टोबर 2026, म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच होणार आहे आणि ऑक्टोबरच्या सगळ्या डेट दिल्या आहेत, 4 ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर, 18, 24, म्हणजे पूर्ण ऑक्टोबर महिना इन लोक राज्यसेवा मुख्य परीक्षा चालवणार आहे 2026ची. येस, आपण मग पुढे जाऊया. मग महाराष्ट्र यांत्रिकी म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची बघू शकता, Mains 15 नोव्हेंबर दिली आहे पुढच्या वर्षी. मेकॅनिकलची 15 नोव्हेंबर, इलेक्ट्रिकलची पण 15 नोव्हेंबर, तसेच स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियरवाल्याची पण 15 नोव्हेंबरला Mains होणार आहे. तसेच कृषी सेवाची जी मुख्य परीक्षा आहे, आपण बघू शकता की कृषी सेवा जी मोठी ॲड येणार आहे, असं म्हणजे सोर्स कुठनं माहीत पडले की 15 नोव्हेंबरला त्याची पण Mains एकच दिवशी घेणार आहेत. तसेच बाकीचे सगळे आहे. वन सेवा मुख्य परीक्षा त्याची 26 डिसेंबर 2026 रोजी Mains होणार आहे. 26, 27, 28, 29, 30, म्हणजे असे कंटिन्युअसली 5 दिवस. त्यात पण बघू शकता वेगवेगळे ऑप्शनल पेपर आहेत, मग त्या हिशोबानं आयोग पेपर घेणार आहे. तसेच आता मेन मुद्द्याकडे जाऊया अजून एकदा. राज्यसेवा झाल्यानंतर जी सर्वात मोठी स्टुडंट लोकांचं जे जिथं गर्दी आहे, गट ब आणि गट क पूर्व परीक्षा 2026. येस, लक्षात ठेवा, सध्या 2 महिन्यात होणारे परीक्षा. आणि पुन्हा एकदा बघू शकता की 14 जून आणि 12 जुलै, लगेच 6 महिन्यात अजून एकदा आपल्याला अटेम्प्ट करायला भेटणार आहे. म्हणून मग थोडं लाईफमध्ये एक वर्ष, हा एक वर्ष तुम्ही आत्तापासूनचा सरळ सेवेच्या पण बऱ्याच परीक्षा होणार आहेत, म्हणून हा एक वर्ष 2026 मध्ये बऱ्याच जागा निघणार आहेत, बऱ्याच रिक्रुटमेंट निघणार आहेत. तुम्ही फक्त डेडिकेटेडली 8-9 महिना अभ्यास करा. तुमच्या सर्व हेल्पसाठी बघू शकता Ekagraa Academy पूर्ण युट्यूब चॅनलवर फ्री करंट अफेअर्स सिरीज चालवते, फ्री PYQ series चालवते, म्हणून त्याचा लाभ घ्या. जे मुंबई पुण्यात असतील ते डायरेक्टली, मुंबई आणि मुंबईमध्ये असतील ते डायरेक्टली येऊन ऑफलाईन सेंटरवर देखील ऍडमिशन घेऊन आम्ही डायरेक्टली फुल लेंथ कोर्स चालवतो. इथं पूर्ण डिटेलमध्ये पर्सनल मेंटरशिप पण पूर्ण आहे. ज्यांना काहीतरी अडचण येत असेल त्या सर्व बघू शकता आम्ही बाबी कव्हर करत आहोत इथं. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा मुख्य बघू शकता की 2026ची गट ब ची जी आहे ऍड मार्च मध्ये येणार आहे आणि 14 जूनला परीक्षा होणार आहे. ऑक्टोबरचा निकालाचा अंदाजित निकाल आहे. त्याच्यानंतर त्याची Mains 5 डिसेंबर 2026 आणि एप्रिल 2027ला त्याचा निकाल लागणार आहे. म्हणजे मोठा टाइम टेबल दिलेला आहे, आरामात करायचं आहे. दोन प्रकारचे पण विद्यार्थी, दोन तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत की जे जॉब करतायत आणि अभ्यास करतायत, जे फुल टाइम अभ्यास करतायत आणि जे मॅरिड आहेत, जॉब पण करतायत आणि अभ्यास पण करतायत. मग असे 3-4 कॅटेगरीचे स्टुडंट आहेत. आपल्या आपल्या हिशोबानं टाइम ऍडजस्ट करायचा आहे. जे मुंबई सबर्बन आणि ह्या विभागात राहतात तुम्ही डायरेक्टली आमच्या ऑफलाईन सेंटरवर येऊन व्हिजिट करा. आम्ही student to student 1 on 1 plan बनवून देतो सर्वांना.
तसेच गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा बघू शकता, पुन्हा मार्चमध्येच हे ऍड येणार आहे आणि 12 जुलै रोजी पूर्व परीक्षा आहे. निकाल नोव्हेंबरला आणि त्याची Mains होणार आहे 13 डिसेंबरला. ज्यांनी टायपिंग केलं नसेल आणि पुढच्या वर्षीचा टार्गेट आहे तर बघू शकता की आपली डेडलाईन असणार आहे नोव्हेंबर, कारण Mains चा रिझल्ट लागल्याबरोबर आपल्याला Prelims चा रिझल्ट लागल्यानंतर Mains चा फॉर्म भरताना आपल्याला टायपिंग सर्टिफिकेट लागतो. मग नोव्हेंबर 2026च्या आत तुम्ही इंग्लिश 40 आणि मराठी 30चा सर्टिफिकेट घेऊन ठेवा. हे डायरेक्टली इनडायरेक्टली कामालाच येणार आहे तुम्हाला आणि त्याचा निकाल जे आहे एप्रिल 2027ला लागणार आहे. आणि याच अनुषंगाने बघू शकता आयोगाने हे पूर्ण डिटेलमध्ये टाइम टेबल दिलेलं आहे जे आपण डिस्कस केलेलं आहे. काही डाऊट असेल MPSC पूर्ण पॅटर्नबद्दल आणि जे आमच्या इथंच राहतात, डायरेक्ट फ्री मेंटरशिप आमच्या इथून प्रोग्राम चालू केलेला आहे. Mains आन्सर रायटिंग असेल, राज्यसेवेची जी बॅच आहे जी मराठीत पूर्ण सुरू आहे, Mains आन्सर रायटिंग असेल त्याची आणि आन्सर लिहायचा कसा तो एक प्रकार आहे. आणि कुठेतरी अर्धे स्टुडंट असे आहेत की त्यांचा आता पण अपेक्षा होती की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार आता थोडं आंदोलन बिंदोलन झालं तर MCQ पॅटर्नवर परत पुन्हा शिफ्ट होईल, पण असं काहीच होणार नाही. आयोगाने डायरेक्टली जाहीर केलंय आणि आयोगाने जाहीर केले म्हणजे इथून पुढची राज्यसेवा आहे ती डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवरच होणार आहे. म्हणून हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि चांगला एक मोठा गोल ठेवून अभ्यास करा. काही तुम्हाला मदत लागली तर तुम्ही डायरेक्टली Ekagraa Academyशी संपर्क साधू शकता. फोन नंबर तर आहेच आपल्याकडे दिलेला आहे. तसेच ऑफलाईन सेंटरमध्ये जे मुंबईत राहत असतील ते ऑफलाईन सेंटरवर व्हिजिट करू शकता. आमचं ऑफलाईन सेंटर दादर आणि बोरिवली इथे आहे. लक्ष लगेच आपण बघू शकता की नवीन बॅच आणि नवीन स्वरूपात आपण सुरू करणार आहोत. कंबाईन गट ब गट क असेल, तसेच राज्यसेवा 2026चा टार्गेट घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर आता एवढीच अपडेट होती. इथून पुढे पण आयोगाचे काय काय अपडेट असतील ते आपण डायरेक्टली लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी.